विधिमंडळ पक्षाच्या आधाराने शिवसेना शिंदेला मिळाली. विधिमंडळ पक्ष आणि राजकीय पक्ष म्हणजे काय? विधिमंडळात मनसेचा एक आमदार, मग मनसे पक्ष त्यांचा होणार? राष्ट्रवादीची बदललेली भूमिका, पाहूया नेमका विषय काय. नार्वेकरांनी काल निकाल दिला आणि विधिमंडळ पक्ष हाच राजकीय पक्ष आहे असं त्यांनी सांगितलं आणि त्यावरून सोशल मीडियावरती आणि महाराष्ट्रामध्ये चर्चा चालू झाली. आणि त्या अनुषंगानं जर राज ठाकरे यांचा विचार केला तर मनसे हा पक्ष त्यांचे एकमेव आमदार असलेले राजू पाटील यांचा होईल का? कारण विधिमंडळ पक्षाचे प्रमुख हे राजू पाटील आहेत, तर राजकीय पक्षाचे प्रमुख हे राज ठाकरे आहेत आणि त्यामुळं अशा पद्धतीची चर्चा महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आता राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष यातला फरक प्रथम समजून घेऊ आपण. राजकीय पक्ष आणि विधिमंडळ पक्ष असे पक्षाचे दोन भाग असतात, ज्याला आपण प्रत्येक पक्षाला काँग्रेस, भाजप या सर्व पक्षांना ओळखतो. त्याचे दोन भाग असतात. राजकीय पक्षामध्ये कार्यकर्ते असतात, पदाधिकारी पदाधिकारी असतात, लोकप्रतिनिधी असतात आणि पक्षाध्यक्ष असतात. तर विधिमंडळ पक्षामध्ये हे फक्त जनतेतून निवडून गेलेले आमदार असतात. त्यामुळं विधिमंडळ पक्षामध्ये हे आमदार असतात, राजकीय पक्षामध्ये आमदारासह इतर पण लोकं असतात. आता राजकीय पक्षाचा भाग विधिमंडळ पक्षामध्ये असेलच असं नाही, परंतु आमदार हे राजकीय पक्षामध्ये सुद्धा असतात. विधिमंडळ पक्षामध्ये हे फक्त आमदार असतात आणि हे आमदार राजकीय पक्षाचे जे काही अध्यक्ष आहेत त्यांच्या इच्छेनुसार, सांगण्यानुसार गटनेता निवडतात, परंतु निवडणारे हे आमदारच असतात. शिवसेनेप्रमाणे आपण राष्ट्रवादीचं जरी पाहिलं तर राष्ट्रवादीचे शरद पवार हे राष्ट् राजकीय पक्षाचे प्रमुख आहेत, परंतु त्याच राष्ट्रवादीचे विधिमंडळामध्ये पक्षप्रमुख हे जयंत पाटील आहेत. म्हणजे पक्षफुटीपूर्वीचा हा विषय आहे आणि त्यामुळं हा सगळा गोंधळ बाहेर आपणाला लक्षामध्ये येते, परंतु ह्याच राजकीय चालींचा फायदा नार्वेकर यांना झालेला आहे. आता विधिमंडळ बहुमताच्या आधारावरती निवडणूक आयोगाने शिंदे यांना शिवसेना दिली. त्यावेळेला अजित पवार जे आ अजित पवारांचा गट आहे त्यावेळेला एकत्रित राष्ट्रवादी असताना त्यांनी या गोष्टीला विरोध केला होता आणि हे नियमबाह्य असा निकाल आहे असं म्हटलेलं होतं.
आणि काल तर कहर केला, ज्यांच्या वडिलांनी शिवसेना काढली त्यांच्याच मुलाकडनं त्याच्याकडनं ते शिवसेना नाव तुम्ही काढून घेताय. महाराष्ट्र तुम्हाला माफ करणार नाही, हे निवडणूक आयोगाने त्यांची नोंद घ्यावी.
मनसे हा एक पक्ष आहे समजा, आणि मनसेचे एक आमदार आहे. आता मनसेचे एक आमदार जर त्यांनी राज ठाकरे यांच्या विरुद्ध काही बोलून त्यांनी तो पक्ष सोडला आणि मी त्या पक्षात नाही आणि माझाच पक्ष आहे मनसे, हा असे जर निर्णय हे लागले तर पुढे या अशा असे प्रश्न निर्माण होणार आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष इथे सगळा अजितदादाच्या नेतृत्वाखाली जमलेला आहे. आपल्याला सांगितलं जाईल की हे होईल, ते होईल, डिस्क्वालिफाय आमका काही होणार नाही. अरे आम्हाला सुद्धा कायदे कळतात आणि आम्ही सुद्धा जे आहे सगळी व्यवस्था करूनच कायद्याची जे आहेत ॲफिडेव्हिट सहित.
म्हणजेच अखंड राष्ट्रवादी असताना छगन भुजबळ आणि अजित पवार हे दोघंही म्हणत होते की शिवसेनेबाबतीमध्ये जो काही निर्णय झाला तो चुकीचा झाला आणि मनसेचा दाखला देऊन तो निर्णय चुकीचा होता असं त्यावेळेला ते सांगत होते. परंतु परिस्थिती बदलली आणि त्याचे अर्थही बदलले. राजकारणामध्ये कायद्याच्या मध्ये जे काही त्रुटी असतात त्याचे गैरफायदा घेऊन अशा पद्धतीने निर्णयसुद्धा बदलले जातात. आणि आता या पार्श्वभूमीवरती शिवसेनेप्रमाणे राष्ट्रवादीमधील शरद पवार आणि अजित पवार यांच्यापैकी राष्ट्रवादी कोणाला भेटेल हे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कळणार आहे. राष्ट्रवादी फुटीच्या पूर्वी अजित पवार यांनी मनसे बाबतीमध्ये काय मत मांडलं होतं तेही ऐका आणि राज ठाकरे यांनी त्यावेळेला आपलं मत काय मांडलं होतं आपण ते सुद्धा ऐका.
निवडणूक आयोगाच्या निर्णयानंतर लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता मला सांगा, ते म्हणतात की बाबा चाळीस आमदार आणि काही खासदार हे एका बाजूला गेले म्हणून तिकडं आम्ही पक्ष आणि चिन्ह दिलं. मग एखाद्या पक्षाचा एक किंवा दोन आमदार असतील, ते एक किंवा दोन आमदार दोन्ही बाजूनी गेले. आता मनसेचं उदाहरण घ्या, मनसेचे एक आमदार आहेत, ते उद्याच्याला म्हणले नाही मनसे माझीच, इंजिन पण माझा आणि पक्षही माझा, मग तुम्ही तसाच निर्णय देणार आहे का?
राजू पाटीलना आमच्या विचारायचं पण आहे की घेता का म्हणून. एकदा बघा, हातात घेऊन बघा, मग आमचं काय जळते ते कळेल तुम्हाला. दिवस रात्र आम्ही बर्नॉल लावत असतो.